नमस्कार, आपण पाहत आहात C I news. Tribal advisory काउन्सिलची बैठक घेण्यात यावी या मागणीसाठी करण्यात येणारे आंदोलन सहाव्या दिवशीही सुरूच. नंदुरबार प्रतिनिधी सुरेश बोरसे. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत सुटलेले नाहीत. त्यापैकी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक नियमानुसार घेण्यात यावी या मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज सहा दिवस होण्यात आले, परंतु शासनाच्या वतीने काही सकारात्मक निर्णय देण्यात येत नसल्याचे चित्र आहे. आज अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याकडून आंदोलकांना बोलवण्यात आले होते. तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे व किरण मोरे यांनी आंदोलन ठिकाणी भेटी देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले, परंतु लेखी आश्वासन मिळून मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे यावेळी सांगण्यात आले. आदिवासी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलचा बैठकीची तारीख निश्चित करण्यात यावी, तसेच आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करावा, पैसा कायद्याची काटेकोररित्या शासन स्तरावर अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे भारतीय संविधानातील पाचव्या अनुसूचीची विनाविलंब अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आदिवासी महासंघाचे अध्यक्ष भरत वळवी यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. त्यासोबत पवन ऊर्जा जामीन हक्क कामगार समितीचे अरुण रामराजे यांनीही आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शहा, कादर शहा, डोंगरादेव माऊली संघर्ष समितीचे वासुदेव गांगुर्डे, आदिवासी बचाव समितीचे राजेंद्र पवार, आदिवासी एकलव्य युवा संघटनाचे गणेश सोनवणे यांनीही आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी के टी गावित, हिरामन पाडवी व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.